नमस्कार. आपण अनेकदा मोठी स्वप्न बघतो, पण ती खरी कशी करायची इथे येऊन गाडी अडकते.
हो ना?
आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. म्हणजे ध्येय गाठण्यासाठी काय ठोस गोष्टी करता येतील अशा 11 महत्त्वाच्या पायऱ्या आहेत किंवा विचार म्हणा, ज्यावर आपण बोलूया, म्हणजे मार्ग सोपा वाटेल.
अगदी. मोठी उद्दिष्टे ठरवणं तुलनेनं सोपं असतं, पण खरी कसोटी असते ती तिथपर्यंत पोहोचण्याचा तो रोजचा मार्ग बनवण्यात, नाही का?
बरोबर.
तर आज आपण फक्त ध्येयांवर नाही, तर त्यामागची जी प्रक्रिया आहे, जी सिस्टीम आहे आणि योग्य मानसिकता यावर बोलणार आहोत. कारण यश म्हणजे काही फक्त नशिबाचा खेळ नाहीये.
सुरुवात करूया मग पहिल्या तत्वाने, नॉर्थ स्टार, म्हणजे आपला ध्रुवतारा किंवा मार्गदर्शक तारा.
हां.
हा आपला असा एक लांबचा पण खूप महत्त्वाचा उद्देश असतो, जो आपल्याला दिशा देतो.
अगदी. हा आपला अंतिम का असतो, म्हणजेच मला हे का करायचंय. उदाहरणार्थ समाजात काहीतरी चांगलं बदल घडवायचंय किंवा एखाद्या विषयात एकदम प्रावीण्य मिळवायचंय.
अच्छा.
हां, उद्देश आपल्याला जेव्हा आपण थोडे भरकटतो किंवा अडचणी येतात तेव्हा मार्ग दाखवतो.
आणि ह्या ध्रुव ताऱ्यापर्यंत पोचायला एक शिडी लागते. म्हणजे इथं येतं goal laddering, लहान उद्दिष्टांची साखळी.
करेक्ट. एकदम मोठं ध्येय बघून भीती वाटू शकते, ते एकदम नाही गाठता येत.
हो.
जसं रात्री गाडी चालवताना फक्त पुढचे 100-200 फूट दिसतात, पण तेवढं बघूनच आपण पुढे जातो.
बरोबर.
तसंच मोठ्या ध्येयाला मग छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागायचं, म्हणजे वार्षिक, मग त्रैमासिक, मग मासिक, साप्ताहिक आणि अगदी रोजच्या कामांमध्ये. मग ते जरा आवाक्यातलं वाटतं.
पण ही उद्दिष्टे नुसती डोक्यात ठेवून नाही चालणार, ती लिहून काढणं पण महत्वाचं आहे. बरोबर. इथे येतात स्मार्ट उद्दिष्टे.
नक्कीच. हे खरं आहे की लिहिलेली उद्दिष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. आणि स्मार्ट म्हणजे काय? तर एस म्हणजे स्पेसिफिक, ठराविक, काय करायचंय ते नेमकं. एम म्हणजे मेजरेबल, मोजता येणारं, किती करायचं. ए म्हणजे अचिवेबल, शक्य आहे का ते, खरंच करता येण्यासारखं.
ओके.
आर म्हणजे रेलेव्हंट, आपल्या त्या ध्रुव ताऱ्याशी, मोठ्या उद्देशाशी संबंधित हवं. आणि टी म्हणजे टाइम बाउंड, वेळेचं बंधन, कधीपर्यंत करायचं.
उदाहरणार्थ?
समजा वजन कमी करेन हे ध्येय स्मार्ट नाही, पण पुढच्या 8 आठवड्यात 5 किलो वजन कमी करण्यासाठी रोज 30 मिनिटं व्यायाम करेन आणि आहारावर नियंत्रण ठेवेन, हे झालं स्मार्ट उद्दिष्ट. सगळं मोजता येते.
कळलं. उद्दिष्टे तर ठरवली, लिहून काढली, पण पुढे काय? इथं मग प्रणाली तयार करण्याचं महत्त्व येतं.
हो, कारण उद्दिष्ट हे तुमचं डेस्टिनेशन आहे, अंतिम ठिकाण. पण प्रणाली म्हणजे तिथपर्यंत रोज नेणारा रस्ता.
अच्छा.
जसं पुस्तक लिहिणं हे उद्दिष्ट असेल तर रोज सकाळी 1 तास लिखाणासाठी वेळ काढणं ही झाली प्रणाली.
जर तुमची प्रणाली चांगली असेल तर उद्दिष्ट गाठले जाण्याची शक्यता खूप वाढते. फोकस प्रक्रियेवर हवा.
आणि ही प्रणाली चालवण्यासाठी मग लागते सततची प्रगती आणि शिस्त. हा प्रवास कसा असतो साधारणपणे?
अगदी लहान असते, म्हणजे 0 ते 1. मग हळूहळू बेसिक गोष्टी जमायला लागतात, 1 ते 10.
ओके.
मग येतो कठीण काळ, जिथे टिकून राहावं लागतं, 10 ते 80 समजा. आणि मग एकदा जम बसला की वेग वाढतो, 80 ते 100. पण यासाठी नुसती इच्छा असून चालत नाही, शिस्तबद्ध कृती लागतेच. नाहीतर ते म्हणतात ना, योजना नसलेलं उद्दिष्ट म्हणजे केवळ एक इच्छा.
बरोबर. आणि या प्रवासात आपली मानसिकता म्हणजे माइंडसेट ही पण खूप महत्वाची भूमिका बजावते, नाही का?
निश्चितच. खरं तर दोन गोष्टी खूप महत्वाच्या. एक म्हणजे growth mindset, म्हणजे सतत शिकायची आणि चुकांमधून सुधारण्याची तयारी.
हो.
आणि दुसरी म्हणजे ग्रिट, म्हणजे चिकाटी. अडचणी आल्या, अपयश आलं तरी हार न मानता प्रयत्न करत राहणं. नुसती प्रेरणा येते आणि जाते, पण शिस्तच आपल्याला पुढे नेते.
आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे कसं तपासायचं? म्हणजे प्रगतीचा आढावा घेणं हे पण महत्वाचं आहे.
अगदी. कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी स्वतःला विचारायला हवं, या आठवड्यात काय चांगलं जमलं, कुठे कमी पडलो, काय शिकायला मिळालं, पुढच्या आठवड्यात काय वेगळं किंवा चांगलं करायचं.
आणि यासाठी काय वापरता येईल?
काहीही चालेल. तुम्ही जर्नल लिहू शकता, नोशनसारखा ॲप वापरू शकता किंवा साधा एक्सेल शीटसुद्धा चालेल. महत्वाचं आहे तर स्वतःशी होणारा संवाद.
पुढचा मुद्दा आहे स्वतःमध्ये गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट इन सेल्फ. याबद्दल काय वाटतं?
ही तर सगळ्यात महत्वाची गुंतवणूक आहे असं मला वाटतं. स्वतःच्या ज्ञानावर, आरोग्यावर, कौशल्यांवर वेळ आणि पैसा खर्च करणं.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे नवीन एखादा कोर्स करणं, चांगली पुस्तकं वाचणं किंवा गरज वाटल्यास कुणाचं मार्गदर्शन घेणं. याने आपली क्षमता वाढते. एक वाक्य आहे, आपण स्वतःवर खर्च करायला कचरतो आणि म्हणूनच कदाचित आपलं जीवन आपल्याला स्वस्त वाटतं. थोडं टोचणारं आहे, पण विचार करण्यासारखं आहे.
खरं आहे. आणि इतकं सगळं करताना लक्ष केंद्रित ठेवणं, फोकस अँड क्लॅरिटी किती महत्वाचं आहे. आजकाल तर खूप जास्त डिस्ट्रॅक्शन्स आहेत.
खूपच जास्त. मल्टीटास्किंगचा मोह टाळायला हवा. एका वेळी एकाच महत्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं जास्त प्रभावी ठरतं. तो 80-20 नियम आहे ना?
Pareto principle.
हो. 80% परिणाम हे आपल्या 20% प्रयत्नांमधून मिळतात. ते महत्वाचे 20% प्रयत्न कोणते हे ओळखायला हवं. वन थिंग रूल पण असाच काहीसा आहे. रोजची सगळ्यात महत्वाची एक गोष्ट कोणती ती ओळखा आणि ती पूर्ण करा.
छान. आता 10वं तत्व, स्मॉल विन्स, म्हणजे छोट्या यशांचा आनंद साजरा करणं. याचा काय फायदा होतो?
अहो, खूप फायदा होतो. जेव्हा आपण एखादा छोटा टप्पा गाठतो आणि स्वतःची पाठ थोपटतो, तेव्हा आपल्याला प्रोत्साहन मिळतं. मेंदूमध्ये डोपामिन रिलीज होतं, जे आपल्याला पुढे काम करायला अजून ऊर्जा देतं.
त्यामुळे तो उत्साह टिकून राहतो. मोठ्या ध्येयाचा प्रवास लांबचा असतो, हे छोटे विजय आपल्याला चार्ज करत राहतात.
आणि शेवटचं 11वं तत्व, जीवनात संतुलन साधणं. हे तर खूप महत्वाचं वाटतं.
हो, नक्कीच. कारण यश म्हणजे फक्त पैसा किंवा करिअरमध्ये पुढे जाणं नाही. आपलं आरोग्य, आपले नातेसंबंध, आपली बौद्धिक वाढ आणि आपली मानसिक शांतता हे पण तितकंच महत्वाचं आहे.
बरोबर.
या पाच मुख्य पैलूंमध्ये कुठेतरी संतुलन साधण्याचा प्रयत्न करायला हवा. नाहीतर एका क्षेत्रात खूप यश मिळवूनही कुठेतरी अपूर्ण वाटू शकतं.
अगदी. तर आपण आज जी 11 तत्व पाहिली त्यांचा थोडक्यात आढावा घेऊया. 1, आपला ध्रुव तारा म्हणजे नॉर्थ स्टार निश्चित करा. 2, ध्येयाची शिडी तयार करा म्हणजे goal laddering. 3, स्मार्ट उद्दिष्टे लिहून काढा. 4, एक चांगली प्रणाली म्हणजे सिस्टीम तयार करा.
बरोबर.
5, सातत्य आणि शिस्त ठेवा. 6, सकारात्मक आणि growth mindset ठेवा. 7, नियमितपणे प्रगतीचा आढावा घ्या.
हं, हं.
8, स्वतःमध्ये गुंतवणूक करा.
हं.
9, लक्ष केंद्रित करा, फोकस ठेवा. 10, छोटे छोटे विजय साजरे करा आणि 11, जीवनाच्या महत्त्वाच्या पैलूंमध्ये संतुलन साधा.
अगदी बरोबर सांगितलं. सारांश हाच की यश हे नशिबावर अवलंबून नसतं. ते तुमच्या नियोजन, शिस्त, सातत्य आणि तुम्ही तयार केलेल्या प्रक्रियेवर आधारलेलं असतं. एक महत्वाचं वाक्य आहे, तुम्ही तुमच्या इच्छेच्या पातळीवर नाही, तर तुमच्या प्रणालींच्या पातळीवर यशस्वी होता.
खरंय. आणि या सगळ्या 11 तत्वांच्या पलीकडे जाऊन मला एक विचार येतोय, अशी कोणती एक आंतरिक धारणा किंवा मनात खोलवर बसलेली भीती असू शकते जी एखाद्या व्यक्तीला ध्येय गाठण्यापासून एकतर थांबवते किंवा त्याला प्रचंड मदत करते? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.